सर्व नागरिकांना आपण आपला सण साजरा करत असताना त्याचा आपण आनंद घ्यावा यासाठी पोलीस दल आपल्यासोबत आहे. पोलीस हा पूर्ण वेळ जनतेच्या सेवेसाठी, सुरक्षेसाठी आहे. परंतु आपण हे पतंग उडवण्याचा जो काही या ठिकाणचा सण आणि महोत्सव असतो याच्या चौदा जानेवारी दरम्यान, तर या स्थितीमध्ये आपण पतंग उडवताना नागरिकांना आणि ते पतंगाचा आनंद घेणाऱ्या लोकांना आम्ही सांगू इच्छितो की आपण पतंग उडवताना जो नायलॉन दोरा वापरला जातो, ज्याच्यावर बंदी आहे कायद्याने, त्या बंदी असलेल्या दोऱ्याचा वापर करून आपण पतंग उडवतात आणि पतंग बऱ्याचदा ही काटले गेल्यानंतर दोरा कुठेतरी आपल्या पक्ष्यांच्या मानेमध्ये अटकतो. बऱ्याचदा रस्त्याने जाणारे जे बाईक स्वार असतील, पायी चालणारे असतील, अशा लोकांच्या मानेमध्ये असे दोरे अटकल्यामुळे त्यांच्या जीवितावर धोका होऊन कधी काही ठिकाणी जीवितहानी सुद्धा झालेली आहे. तर अशा स्थितीमध्ये ज्या दोऱ्यावर बंदी आहे अशा दोऱ्याचा वापर कोणी करून आपल्या पतंगी उडू नये. किंबहुना एवढं देखील आम्ही सांगू इच्छितो, पालकांना देखील नम्र आव्हान आहे आमचं की ते हे सांगू शकत नाही की माझ्या मुलाने कुठून आणला दोरा मला माहीत नाही. ही लायबिलिटी पालकांवर फिक्स केली जाईल. जर मुला कुठल्या प्रकारे असे नायलॉनचे धागे किंवा मांजा वापरून जर पतंग उडवताना सापडला तर ज्याच्याकडे सापडला त्याला देखील कारवाई करू आणि ज्याने त्याला विक्री केलेला आहे, ज्याने त्याला उपलब्ध करून दिलेला आहे त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये आरोपी केलं जाईल. ही प्रत्येक नागरिकांनी नोंद घेतली पाहिजे. पोलिसांचं आव्हान यासाठीच आहे की निरपराध व्यक्ती असेल, रस्त्याने जाणारा पादचारी असेल, पक्षी आहे, आकाशामध्ये विहंगम करणाऱ्या पक्ष्यांना याच्यापासून खूप मोठा त्रास झालेला आहे, रस्त्यावर चालणाऱ्या व्यक्तींना त्रास झाला, गळे कापले गेलेले आहेत, गंभीर बाब आहे आणि या बाबीची दखल माननीय उच्च न्यायालयाने देखील मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे. न्यायालयाने याबाबत पूर्णपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. सामान्य नागरिकांचं जीवन सुरक्षित, पशु पक्ष्यांचं जीवन सुरक्षित ही ठेवण्याची जबाबदारी प्रत्येकाची असताना देखील ज्या नायलॉन धाग्यावर बंदी केलेली आहे, ज्यांना आयातीवर बंदी केल्यानंतर देखील काही धागे भारतामध्ये निर्माण करतात आणि ते आयात बंदी असताना देखील ते उपलब्ध होतात, यावर देखील नाराजी माननीय कोर्टाने व्यक्त केलेली आहे. त्यामुळे अशा स्थितीमध्ये जे कोणी नायलॉन धागे निर्माण करतील त्यांच्यावर सक्त कारवाई पोलीस दल करणार आहे. तर प्रत्येकाने याची नोंद घ्यायची आणि जे काही आपले खेळाडू असतील, पतंगबाज करणारे असतील, त्यांनी आपले साधे धागे वापर करावेत, जे करून पशु पक्षी आणि माणसांना त्रास होणार नाही, असं देखील आम्ही या माध्यमातून आवाहन करत आहोत.